नमस्कार मित्रांनो, मी आहे सौरभ शेलार. तुम्ही बघता Shelar farm. आपला आता भरपूर दिवसानंतर व्हिडिओ येतो आहे, कारण आपल्याला मध्ये वेळ नव्हता, त्याच्यामुळे आपण व्हिडिओ बनवले नव्हते. आणि आपला आता जो आपण मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की आपला नवीन फार्म आपला चालू होणार आहे, तो नवीन फार्म आपला चालू झालेला आहे. त्याला आता एक कमीत कमी 5 महिने तरी झाले असतील, पण आपल्याला व्हिडिओ टाकायला मिळाला नव्हता. हा बघा, हा आपला नवीन फार्म आहे, तुम्ही बघू शकता पूर्णपणे. आपल्याकडे आता कोंबडी जर थोडी कमी वाटतात, कारण आपली आता कोंबड्या आपण बसवल्यात अंड्यावरती, त्या पण मी तुम्हाला दाखवणार आहे. या बघा, अशा प्रकारे आपले कोंबडी आहेत. आपल्याकडे मल्टी कलरसुद्धा आहेत. ही बघा, ही कोंबडी आपल्याकडे मल्टी कलर आहे. कोंबडा एक मल्टी कलर आहे तो. हा बघा कोंबडा. आपला हा पूर्ण वाडा आहे तो वाडा होता मित्राचा आपल्या, तर त्याच्याकडून त्याचा आता बंद होता तो आपण घेतलेला आहे भाड्याने. अशा पद्धतीने वाडा, ही एंट्री आहे समोर आपली. ओके, ही इकडून आलात की इकडून असं आहे ना, इकडे आपण कोंबड्यांना अंडी द्यायला डबे लावलेले आहेत. प्रत्येक डब्यात जवळजवळ कोंबडी बसलेली आहे. भरपूर कोंबड्यांनी खुटखुट धरलेला आहे. प्रत्येक डब्यात एक एक कोंबडी बसलेली आहे. ओके, इकडून असा आहे ना, हा आपल्या याची रुंदी 32 आहे आणि 32 बाय असं आपण 12, 32 बाय 12चा आपण हे पार्टिशन टाकलं आहे ग्रीन नेटचं. ओके, तुम्हाला मी दाखवतो ह्या साईडला पण भरपूर मोठी जागा आहे. आपल्याला पिल्लांना ब्रूडिंगला वगैरे खूप चांगलं होणार आहे. हे बघा, इकडे आपण पिल्लांचं ब्रूडिंग किंवा आपण कोंबड्या रोनवर बसवण्यासाठी आपण केलं होतं ते, पण काही कारणाने आपण इथे नाही बसवलेले आहेत. आपण कोंबड्या ह्या साईडला बसवल्या आहेत. हे आपण पार्टिशन पिल्लांसाठी केलं होतं. हे बघा, अशा पद्धतीने या कोंबड्या बसल्यात सगळ्या. पिल्लं काढायला कोंबड्यांनी सुरुवात केली आहे कालपासून. काल आपली 41 पिल्लं निघालेली आहेत, अजून काही पिल्लं निघायची बाकी आहेत. बघा, अजून पिल्लं निघतायत. इकडे पण 2 पिल्लं आहेत, ह्या नंतर बसवले आहेत, 4 कोंबड्या नंतर बसवलेल्या आहेत आणि अजून काढलेच नाहीत. हे बघा, इथे आत्ताशी निघायला सुरुवात झाली आहे. हिची पण पिल्लं निघालेत चांगली. हे बघा, चांगला असा रिझल्ट आला आपल्याला.
कपच्या आपण बाहेर काढून टाकू. किती पिल्लं आहेत? 2, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11. 11 पिल्लं निघालेली आहेत. अजून पिल्लं निघतील. हे बघा, एक अंड फोडलेलं आहे. हिच्या खाली पण 2 पिल्लं निघालेले आहेत, अजून निघतायत. अशा पद्धतीने आपण हा एक पूर्ण केला आहे कोंबड्या. हा खरा आपण पिल्लांच्या ब्रूडिंगसाठी केलेला आहे हा, कारण इकडे व्यवस्थित जागा आहे. तर आपण ह्याच्या पुढे इथे पिल्लं बसवणार आहोत. आता आपण पिल्लं बसवली नाही आहेत. पिल्लांच्या ब्रूडिंगसाठी ठेवायचा आहे हा सेटअप. हे बघा, हा भरपूर जागा आहे पिल्लांच्या ब्रूडिंगसाठी आपल्याला. अजून एक आपली खाली शेड पण आहे, ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, ही काही पिल्लं होती, मोठी कोंबडी बोचतात त्यांना. आपल्याकडे उलट्या पिसाचं पण एक पिल्लू आहे बघा, ते उरपाटा बोलतात. हे बघा, उलट्या पिसाचा पण एक पिल्लू आहे. तो एक कोंबडा आहे, तो मल्टी कलरमध्ये कोंबडा होतोय. आता आपण ह्याच्या पुढे ज्या कोंबड्या बसवणार आहोत ना, त्या आपण इथे बसवणार आहोत, कारण ह्या गव्हाणीमध्ये बसवायला कोंबड्या चांगल्या मिळतात आणि पिल्लांचं ब्रूडिंग इथे काही व्यवस्थित करता येत नाही, त्याच्यामुळे इथे कोंबड्या व्यवस्थित बसू शकतील आणि जागा फुकट पण जाणार नाही. पाण्यासाठी त्यांना असा एक 20 लिटरचा आपण हे केलेला आहे, छोटा ड्रम किंवा कॅन आपण काय बोलतो त्याला, ऑटोमॅटिक पाण्याचा आपण केलेला आहे. कोंबड्यांना खायला आपण भिजवलेले गहू देतोय, भिजवलेले गहू आणि लेअरचं खाद्य आहे. हे बघा, लेअर फीड आपले प्युअर गावठी आहे, प्युअर गावठी कुक्कुटपालन आपण करतो. आता आपण ही जी पिल्लं आहेत ती एकाची ऑर्डर आहे, ती द्यायची आहे. त्याच्यानंतरची जी पिल्लं होणार आहेत किंवा अजून पण आपल्याकडे पिल्लं आहेत, मी दाखवतो तुम्हाला. इकडून आता आपण खाली गेलो ना, बघा ती खाली जी शेड दिसते, इकडे जी शेड आहे ना, ह्या शेडमध्ये आपण पिल्लांचं ब्रूडिंग करतोय. लाईट आपण ह्या शेडमध्येच घेतले, वरच्या शेडमध्ये आपण अजून लाईट नाही घेतली. हे बघा, इथून आपली ही शेड बघा कशी आहे ती.
हे बघा, एका कोंबडीखाली आत्ता जवळजवळ 41 पिल्लं आहेत आत्तापर्यंत. अजून आपल्याला जी पिल्लं निघतील ती सगळी पिल्लं आपण ह्या एकाच कोंबडीला देणार आहोत. आणि आपल्याकडे ही बघा, ही जवळजवळ एक 40-50 40च्या आसपास काहीतरी पिल्लं आहे ती, 35च्या आसपास. ही जवळजवळ आता एका महिन्याची पिल्लं झालेली आहेत. त्यांना पण आता आपण लाईट कायम नाही देत, फक्त रात्रीचा देतो थोडा टाईम, दिवसाची लाईट बंद असते. हा आपण असा पिंजरा केला आहे जेणेकरून पिल्लांचं ब्रूडिंग करायला आपल्याला बरं पडतं त्याच्यात. इकडचं अजून पॅक करायचं एक साईड पॅक नाही झाले. मी तुम्हाला हे कोंबडीला उठवून दाखवतो एकूण किती पिल्लं आहेत. ॲग्रेसिव्ह कोंबडी एकदम. हे बघा किती सगळी पिल्लं आहे, एवढी पिल्लं एकटी कोंबडी घेऊन बसली होती. मस्त पिल्लं आहेत सर्व, सर्व पिल्लं ॲक्टिव्ह आहेत. हे बघा, एकही पिल्लू वीक नाही आहे. आत्ता ही एक दिवसाचीच पिल्लं आहेत, जे आपण मगाशी तुम्हाला कोंबड्या दाखवल्या त्यांच्यापैकी जी पिल्लं आहेत. अजून पिल्लं निघतील, सगळी पिल्लं आपण यांना टाकणार आहोत. 3 कोंबड्यांची पिल्लं आपण काढलेली आहेत. हे बघा, एक मानसोला पण पिल्लू आहे, त्याच्या मानावर केस नसतात. पिल्लं मस्त सांभाळते कोंबडी. अशीच पिल्लं आपल्या अजून घराकडे देखील आहेत, तो पण मी व्हिडिओ याच्यात जोडेन. तिकडे पण आपल्याकडे जवळजवळ 70च्या आसपास पिल्लं असतील, ती पण 70च्या आसपास पिल्लं आहेत. काही आहेत ती एक महिना क्रॉस झालेली आहेत आणि काही आहेत ती एक महिन्याची आहेत. आता आपण सगळी ही पिल्लं जी आपली ही जी पहिली पिल्लं आहेत ही ती आपणच ठेवणार आहोत. ही जवळजवळ 35 एक आहेत. आपली घराकडची जवळजवळ ती 70 ते 80 पिल्लं असतील घराकडे. ती सगळी पिल्लं आपण ठेवणार आहोत आपल्या स्वतःसाठी, पॅरेंट स्टॉक आपला वाढवण्यासाठी. आता याच्यापुढे आपले व्हिडिओ रेग्युलर येत राहतील. आता जसा जसा टाईम मिळेल तसा तसा आपण आपल्या नवीन फार्मचा तुम्हाला अपडेट देऊच. त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूच. तोपर्यंत जर का कोणी नवीन आलं असेल, नवीन जर का व्हिडिओ पाहत असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपले नवीन नवीन जे व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला पाहायला मिळतील व त्यातून तुम्हाला काहीतरी इन्फॉर्मेशन मिळेल, शिकायला मिळेल. धन्यवाद.